म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यावरती कारवाईचा धडाका. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह एकाच दिवसात अवैध दारू विक्री आणि मटका यांच्यावर कारवाई करून 5 गुन्हे दाखल. सविस्तर हकीकत अशी, पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्याचे समूळ नष्टीकरण व्हावे या उद्देशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह एकाच दिवसात 5 अवैध दारू विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई करून त्यांच्यावरती 3 गुन्हे दाखल केले असून देशी दारू आणि हातभट्टी दारू जप्त केली. तसेच अवैध मटका घेणाऱ्या आरोपीवरती 2 गुन्हे दाखल करून एकाच दिवसात तब्बल 5 गुन्हे दाखल केलेले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, सहाय्यक फौजदार शहाजी वाघमारे, अमर नारनवर, सुभाष भोसले, मैना हंगे, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाळ, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, नवनाथ शिरकुळे यांनी केली आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. माणदेश न्यूजसाठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, म्हसवड.